पैसे नाही, सव्वीस महिने आपण अक्षरशः उपाशीच असल्यावर इथंच बसू ना. जेव्हा हे काय म्हणा आमच्या हातात नाही, तुम्ही तर आम्ही तर हाणले होतो गोरतो रडल्यावर यांनी आपली नाटकं लावलेली. प्रशासन ऐंशी टक्के चोराच्या बाजूनी. आज तुम्हाला एखाद्याने समजा लाख रुपये दिलं, त्याला मागित नाही दिलं, आपण पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देतो, साहेब हे माझं लाख रुपये द्याय नाही, की त्याला बोलवून घेतात, त्याच्या काय का देत नाही तो माझा नाही बस आत. आणि त्या सव्वीस बत्तीस कोट ते सव्वीस ते बत्तीस कोट पासून एक बार तरी ह्यांनी बोलवून घेतलं का? म्हणजे हे किती गुलामगार आहे हे प्रशासन, किती गुलामगार आहे. शेतकरी गेल्या होणार आहे का? मग ह्यांना आज आपण सामुदायिक आत्मदहन करून आम्हाला सगळ्याला आत बसून आम्हाला गरिबी काय उद्योग नाही, आम्ही त्याच तयारीशी आलो. कलेक्टर लबाड आहेत, कलेक्टर साहेबांनी आज अडीच महिने झाले तालुक्याचा बॉस आहेत म्हणून आपण त्यांच्यावर सुद्धा अडीच महिने विश्वास ठेवला. जिल्ह्याच्या तालुक्याच्या बॉसवर बी ह्यांच्यावर बी आपण चौदा महिने हेलपाटे घालून राहुल भाऊ असते प्रत्येक बारा बारा वाजता एक एक वाजता आम्ही पाठपुरावा अण्णा करतात सर करतात, तरी ह्यांना काय फरक पडत नाही. म्हणजे ह्यांनी आपली चेष्टा लावली. घरी जाऊन करायचं काय? हे म्हणतात आम्ही अधिकाऱ्याला बोलवतो, आमच्या हातात काय नाही. तुम्ही लिखी द्या, आमच्या हातात काय नाही. तुम्ही साधी एनसी नोंदवा गेल तर तुम्ही त्या माणसाला बोलवता. आज पस्तीस लाख रुपये पस्तीस कोटी रुपये देऊन सुद्धा तुम्ही बोलू शकत नाही. म्हणजे तुमचं काय आहे? मला तुम्हाला सवाल आहे शासनाला. त्यामुळे साहेब ह्या आम्ही मरायला तयार आहे. तुमच्या एक प्रॉपर्टी बोजे चढवा, तहसीलदार मॅडम असतील इथं नसते त्यांच्या बोजे चढवा आणि तुम्ही स्वतः त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, त्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. गेलं तरी तयार नाही, उठणारच नाही. काही असू, तुम्ही साखर आयुक्ताचा प्रतिनिधी बोलवा, कलेक्टर साहेबांचा बोलवा, एस पी साहेबांचा बोलवा, आम्ही उठणार नाही. ही पाचवं ते सहावं आंदोलन आहे. आम्ही तुम्हाला मान दिलाय, तुम्ही म्हणता तसं आम्ही ऐकलंय. काहीतरी सीमा असती, आमच्या सीमेच्या बाहेर आम्ही सर गेलेलो आहे, त्यामुळे आम्ही ही पूर्ण ही झाल्याशिवाय उठणार नाही. थोडं बोलून माझी दोन शब्द.